Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नागलीचे पापड. पापड नाही फाटणार, तुटणार, अजिबात चिरा जाणार नाही किंवा नागलीचा पापड काळासुद्धा पडणार नाही. अगदी सुटसुटीत अशी रेसिपी आहे, कोणीही नवशिकेसुद्धा सहज बनवतील. शिवाय रंग, चमक, खुसखुशीत असे पापड होतील फक्त गाळून घेतलं तरीसुद्धा. सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे नाचणी पाहूयात. काही ठिकाणी नाचणीही म्हणतात, काही ठिकाणी नागली म्हणतात. धान्य दुकानात सहज मिळते. नाचणी अशी लाल आणि खूप बारीक अशी असते. नाचणी मी थोडीशी पाखडून घेतली आणि वरती जे थोडंसं काडी कचरं होतं तेही काढून घेतलं. आता नाचणी आपण धुवून घेऊयात. नाचणी घेताना नाचणी अशी लाल भडक पाहून घ्यायची आणि नाचणी चांगल्या मोठ्या होलसेल दुकानातून घ्यायची किंवा डीमार्ट वगैरे अशा ठिकाणाहून घ्यायची, म्हणजे जास्त काळी कचरं किंवा जास्तच खराब नसते किंवा बारीक असं खडं नसतं. तसं थोडीफार धूळ माती तर असतेच. तर मी थोडीशी पाखडून घेतली होती, तरीसुद्धा यात काही बारीक कण वगैरे असतील. तर आता यात पाणी घालूयात. मोठ्या भांड्यात घेऊन चांगलं मोकळं असं पाणी घ्यायचं, भरपूर पाणी घालून मस्त हाताने नागणी ही अशी चोळून घ्यायची. चोळून चोळून धुतल्यामुळे जी वरची धूळ असते, लालसर पाणी असतं, ते सर्व असं निघून जातं. तर अशी ही घाण निघतेच निघते नाचणीमध्ये. आता हे पाणी मी सर्व निथळून घेतलं. पुन्हा यात दुसरं पाणी घालूयात आणि नवीन पाण्याने सुद्धा अजून एकदा पुन्हा चोळून धुवून घेऊयात. तर मी इथे दोन तीन वेळा अशी पद्धत केली. जोपर्यंत असं पांढरं नितळ पाणी दिसत नाही तोपर्यंत नागणी चांगली दोन तीन वेळा धुवून घ्यायची. आता पाणी आपलं मस्त निर्मळ असं दिसतंय, हे पहा. इतकं जास्त काही लालसर दिसत नाही आहे, पाणी मस्त निर्मळ दिसतंय. तर आता शेवटी आपण ही नाचणी या नितळ पाण्यातून काढताना अशी गुळून गुळून काढायची, म्हणजे एखाद दोन बारीक खडा असेल तर तोही खाली राहतो. तर हे पहा, या पद्धतीने अशी वरवरची नाचणी घोळून घ्यायची. पाण्यात हात टाकायचा, गोल फिरवायचा आणि वरती हलकी होऊन नाचणी आपल्या हातात येते. तर असं घोळून घोळून आपण नाचणी काढून घ्यायची. खाली थोडंफार बारीक खडं असतं नाचणीमध्ये, नाचणी बारीकच असते म्हणून थोडेफार बारीक मातीचे खडे असू शकता, म्हणून नाचणी अशी घोळून घ्यायची. तर यात काही एवढे जास्त खडे दिसत नाहीये, हे पहा, अगदी थोडंसं कुठे कुठे काळं आहे. हे सुद्धा मी अजून दोन पाण्याने घोळून घेते, थोडंफार असेल ते टाकून देऊयात. तर हे पहा, यात काही जास्त खडं नाही, अगदी बारीक अशी रेव आहे, ती नंतर आपण पाण्यात टाकून देऊयात. म्हणून नाचणी घेताना चांगल्या मोठ्या शॉपमधूनच नाचणी घ्यायची. आता सर्व नाचणी मी घोळून घेतली आणि इथे एक असा मोठा टोप घेतला किंवा अगदी असं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यात ही धुतलेली नाचणी सर्व टाकून घेऊयात. आणि यात आता पुन्हा भरपूर असं पाणी घालूयात. नवीन ताजं चांगलं स्वच्छ पाणी टाकूयात.
आणि यावर झाकण ठेवून नाचणी ही आपण एक दोन दिवस पाण्यात भिजू देऊयात. दुसऱ्या दिवशी किंवा सकाळी पाणी बदलायचं नाही, तर पाण्यातच दोन दिवस ही नाचणी राहू द्यायची, अजिबात पाणी बदलवायचं नाही. आता इथे दोन दिवस झाले आहेत, नाचणी आपली मस्त अशी भिजली असेल. झाकण काढूयात. तर हे पहा, मस्त अशी लाल आंब आली आहे, फेस आला आहे वरती नाचणीला, तुम्ही पाहू शकता. दोन दिवस मी अजिबात हे झाकण काढलं नाही. तर आता ही आंब हे सर्व पाणी वरचं भिजलेलं काढून टाकूयात. सर्व पाणी असं नितळून घेतलं मी बेसिनमध्ये आणि यात अजून पुन्हा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतली आणि एक पाण्याने धुवून आता इथे एका जाळीवर मी असा कपडा टाकला आहे कॉटनचा आणि त्यावरच ही सर्व नाचणी टाकून घेतली आणि अशी पुरचंडी बांधली. अशी बांधल्यानंतर आता हे मी पुन्हा त्याच टोपात ठेवलं, वरून आता झाकण ठेवूयात. पुरचंडी चांगली कॉटनच्या कपड्यात पॅक बांधायची आणि मस्त अशी या टोपातच मी झाकून ठेवली, वरून झाकण ठेवलं, अजून एखाद जड वस्तू त्यावर ठेवली खलबत्ता आणि एक रात्रभर ही नाचणी अशीच राहू दिली. तर आता सकाळी आपण नाचणी सोडून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी नाचणी फुगली आहे, अगदी बारीक बारीक अशी याला मोड आले आहेत. हे पहा, जास्त मोठेही मोड आले नाहीत. मोड जर जास्त आले तर मग नाचणीचं पीठही फार कमी येतं आणि पापडही थोडा आंबूस असा होतो. तर अगदी एवढेच मोड मला पुरेशी होते. एक दिवस एक रात्र मी ही पुरचंडी बांधून ठेवली होती आणि दोन दिवस पाण्यात ठेवली होती. इथे वातावरण थोडंसं थंड आहे म्हणून मी दोन दिवस पाण्यात ठेवली. तुमच्याकडे थोडंसं दमट वातावरण असेल तर तुम्ही एकच दिवस पाण्यात ठेवली तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही पाहू शकता इथे उजेडात अशी बारीक बारीक सर्व नाचणीला मोड आले आहेत. बारीकच आहेत पण सर्व नाचणीच्या एकाने एक कणाला मोड आलेला आहे. आता सकाळचे अगदी पावणे सहा झालेले आहेत तेव्हाच मी इथे बाहेर पसरवली आहे खाटीवर, बाजेवर ही नाचणी पसरवून देते, म्हणजे कोवळ्या उन्हात एक दीड दोन तास ही नाचणी मस्त सुकेल. नसेल तर तुम्ही पंख्याखाली ही सुकवून घेऊ शकतात. तर नाचणी मी एक दोन तीन तास कोवळ्या उन्हात एक साडेनऊ पावणे दहापर्यंत ही नाचणी अशीच ठेवली होती. थोडंसं ऊन पडायला लागलं, आतमध्ये आणून पंख्याखाली ठेवून घेतली आणि नखाने अशी तोडून पाहायची किंवा दाताखाली एका दाणा घ्यायचं, कडकन वाजली की तेव्हा नाचणी दळून आणायची. आता जाडसर असं मी दळून आणलं आणि एका बारीक ओढणीने गाळून घेतली. जेवढंसं जाडसर दळल्यामुळे कोंडा कोंडा वरती राहतो आणि माझी एवढी पिठी आली, या एवढं पाणी एवढेच याच भांड्याने मी पिठीही मोजून घेतली. समजा एक डबा पिठी तर एक डबा पाणी. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूयात. या पाण्याच्या वरती फक्त एक ग्लास पाणी मी वरती घालते जास्तीचं. हे एक ग्लास पाणी आपण नंतर काढूनच घेणार आहोत. म्हणजे एक डबा आणि एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं, यावर झाकण ठेवलं, पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण इथे मसाले पाहूयात. तर मी इथे घेतले एक ते दीड चमचा एवढी गावरान तीळ, सोबतच अर्धा ते पाव चमचा एवढे हिंग, एक चमचा एवढा डिंक, त्याचबरोबर एकच चमचा घेतले आहे चवीनुसार मीठ. पापडखारही घेणार आहोत म्हणून पापडखारमुळे मी एक चमचा एवढे मीठ घेतले. थोडंफार मिठाचं प्रमाण वाढवू शकता. एक चमचा एवढे जिरे आणि एक चमचा एवढेच मी घेतलं आहे इथे पापडखार. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा बडीसोप आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढा ओवा घेतला आहे. एक किलोसाठीचे हे प्रमाण आहे. मस्त असा हा मसाला तयार होतो. अजून यात एक मसाला आहे तो म्हणजे खसखस. माझ्याकडे संपली होती, तुमच्याकडे असेल तर मात्र दोन चमचा एवढी खसखस नक्की घ्या. आता खलबत्त्यात आपण जे जाडसर मसाले आहे ते आहे घेऊन कुटून घेऊयात. तर इथे जाडसर मसाले म्हणजे बडीसोप, डिंक आणि जिरे मी खलबत्त्यात घातले आणि बारीक असे कुटून घेतले. तुम्ही हवं तर मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊयात. हाच मसाला दुकानामध्ये खूप महागडा असा मिळतो, पन्नास ते साठ किंवा ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत नक्कीच मिळेल. तर एक किलोसाठी मी हा सर्व मसाला तयार करून घेतला. आता यातील एक ग्लास पाणी काढून घेतलं. तुम्ही पाहिलं जे आपण जास्त टाकलं होतं ते एक ग्लास पाणी मी यातून काढून घेतले. थोडंफार अर्धा पाव कप राहिलं असेल तर काही हरकत नाही. तर आता यात मी मसाले घातले आणि एक चमचा पोहे खाण्याचा एक चमचा एवढेच तेल घातले, म्हणजे नाचणीचं पीठ अजिबात टोपाला चिकटणार नाही. पाण्याला मस्त अशी खळखळ उकळी आल्यावरच पीठ घालायचं आणि गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा. आता सर्व पीठ आपण हे पसरवून देऊयात. हे पहा, या पद्धतीने मोठ्या आचेवरच आहे आणि जे हे पीठ असं पसरवलं आहे यालाच असे छेद करायचे. आता इथे माझं आधीच हे पाणी वरती येत आहे, छेद करण्याचीही गरज नाही. तरीसुद्धा मी एक चार ते पाच मिनिटांसाठी यावर झाकण ठेवले आणि एक पाच मिनिटांनंतर झाकण उघडायचे. तर अजून हटायचं नाही. पीठ टाकल्यानंतर पाच मिनिटं याला अशीच वाफ द्यायची मध्यम आचेवर पुन्हा. आणि आता गॅस मध्यम आचेवर करून हे एकसारखं हटून घ्यायचं. सुरुवातपासून ते आतापर्यंत पीठ टाकल्यापर्यंत मोठ्या आचेवर ठेवायचं. पीठ हटायला लागलं का थोडंसं मध्यम आचेवर करायचं किंवा मोठ्या आचेवर असला तरीही चालेल. मोठ्या आचेवरच हे चांगलं हटून घ्यायचं. नवशिके असाल तर मोठ्या आचेवरच ठेवा. आणि एकसारखं हे तीन ते चार मिनटं सर्व पीठ हटून घेतलं. आता चमच्याने असं हे आपण काढून घेऊयात आणि एकसारखं हे पीठ करूयात. एखाद गु दोन गुठळी असेल तर तीही यात मोडली जाते. आता सर्व पीठ सारखं करून घेतल्यानंतर इथे एक पांढरा कॉटनचा चांगला रुमाल ठेवला आणि ओला करून घेतला रुमाल आणि मस्त असं हे पीठ झाकून दिलं ओल्या कपड्याने. यावर आता पुन्हा झाकण ठेवलं. गॅस मंद आचेवर करून पुन्हा चार ते पाच मिनिटाची दणदणीत अशी वाफ दिली. आपण ओला कपडा यावर ठेवला होता. मस्त असं हे मऊ आणि वातट पीठ होतं. आता हा कपडा फारच गरम झाला आहे. आपण जवळपास हे पाच ते सहा मिनटं मस्त अशी वाफ दिली. कपडा काढून घेतला आणि आता हे जेवढं पीठ आपल्याला हवं आहे पापडासाठी किंवा एकदमच आपल्याला जर सर्व पीठ हे चुरून घ्यायचं असेल तर एखादी पिशवी किंवा मोठा एखाद कापड घ्यायचा आणि सर्व एक किलोचं पीठ तुम्ही एकदा असं चुरून ठेवू शकता. मी थोडंसं अर्धं पीठ घेतलं, एवढी पिशवी होती माझ्याकडे प्लॅस्टिकची. हवं तर प्लॅस्टिक टाळावा, एखाद्या कपड्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. हे फार कडकडीत असं आहे.
तर कॉटनचा कपडा इथे ओला करून तुम्ही हे पीठ असं मळून घेऊ शकता. तर आता इथे एक अशी गोल उंडी केली आणि जे पापडाचं मशीन आहे त्यावर असा प्लास्टिकचा कागद ठेवायचा आणि यावरच ही आपण लाटी ठेवूयात. पुन्हा एक दुसरा कागद ठेवायचा आणि प्रेस करायचं. हवं तर तुम्ही एका ताटही ठेवू शकता. एका ताटावर उंडी ठेवायची, त्यानंतर पुन्हा कागद ठेवून दुसऱ्या ताटाने असं दाबून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असा पापड आपला तयार झाला आहे. मी पिशवीने न टाकता हाताने टाकून दाखवते तुम्हाला. हे पहा किती पातळसर आणि मस्त अशी आपली खिशी झाली आहे. अजिबात कुठेही गुठळी दिसत नसेल तुम्हाला. दुसराही पापड दाखवते, हाताने उचलल्या जात आहे आणि आपले हातही दिसता इतकं ट्रान्सफर पापड झालेला आहे. एकदम पातळसर असा दाबला गेला आहे. आपण मशनीने दाबतोय तरीसुद्धा इतका पातळ होतोय पापड आणि एकदम सळपातळ असा, अजिबात गुठळी नाही याच्यात. हवं तर तुम्ही हा पापड बेलण्याने किंवा लाटण्याने कागद ठेवून लाटूनही घेऊ शकता आणि एखादी प्लेटने दाबून पापडही तयार करू शकता. नसेल मग मग तुमच्याकडे पापडचं मशीन तर तुम्ही एखाद्या प्लेटवर ही उंडी ठेवून पिशवी ठेवून पुन्हा असंच आहे दाबून पापड तयार करू शकता. प्लॅस्टिकची पिशवी जरी आपण खाटीवर ठेवून वरून कागद काढून घेतला तरीही पटपट पापड तयार होतात किंवा एकसारखे टाकले जातात. तर तुम्ही पाहू शकता किती पातळसर असे हे पापड झालेत. एकसार कुठेही चिरा पडली नाही किंवा फाटला नाही, तुटला नाही. आपण आत्ताच उचलतो आहे आणि गरम पापडही लाटून तुम्हाला खाटीवर टाकून दाखवले मी, तरीसुद्धा पापड अजिबात फाटला नाही किंवा पिशवीनेही टाकून दाखवला तरीही पापडाला कुठे चिरा नाही. आता अर्धवट असे सुकत आले तर मी पापड उलटवून घेतले होते आणि एक दिवसभर उन्हात म्हणजे थोडंसं हवेत ठेवले होते मी, थोडंसं कोवळ्या उन्हात ठेवले आणि काढून घेतले आणि दिवसभर पंख्याखालीच होते. सकाळी अकरा बारापर्यंत थोडंसं ऊन लावून घेतलं, एक ते दीड दोन तास उन्हाला लावलेत आणि आता काढून आणलेत. थोडेसे पंख्याखाली सुकत आले किंवा हवेवर हवेत असे खाटीवर सुकले की उलटपालट करायचे, म्हणजे जास्त वाकडे होत नाही. तर असे मी पापड इथे सुकवून घेतले. मस्त असे पापड झाले, अजिबात पापडाला चिरा नाही, तडा नाही, एखाद पापडसुद्धा फाटलेला नाही. एक किलो माझे सत एक किलोमध्ये माझे हे पापड सत्तर ते बहात्तर एवढे झालेत. आता तळून दाखवते. तर हे पहा, तुम्ही पापड पाहू शकता आपण केवढा पापड टाकला होता आणि किती मोठा फुगला आहे. हे पहा, दुप्पट तिप्पट हा नाचणीचा पापड फुलला, रंगही किती सुरेख आला आहे, अजिबात काळा नाही आणि खायलासुद्धा खरं सांगते मंडळी खूप टेस्टी असा हा पापड झाला आहे. हे पहा, याच पद्धतीने दुसराही पापड तळून घेतला. अजून एक पापड तळून दाखवते. मस्त असे हे पापड फुलतात एकदम फुलासारखे आणि दिसायलाही तेवढेच आकर्षक असे दिसतात, खायलासुद्धा तेवढेच टेस्टी आहेत. कितीही लहान पापड टाकला तरीसुद्धा मस्त असा एखाद्या मोठ्या प्लेट एवढा हा पापड फुलून तयार होतो. मऊसूत आणि खुसखुशीत पापड तयार होतो. कुठलाही पापड टाकला तरीसुद्धा तुम्ही तळलेला पापड आणि कच्चा पापड पाहू शकता किती टम्म असा फुगला आहे. दुप्पट तिप्पट पापड फुलला. नाचणीची सोपी अशी ही पद्धत होती. फक्त एका गाळ ओढणीने मी हे पीठ गाळून घेतलं. तो व्हिडिओ माझा थोडासा स्किप झाला.
असंही तुम्ही कोणत्याही कापडाने गाळून घेऊ शकता. एखाद्या चाळणे न गाळता तर का कपड्याने हे पीठ गाळून घ्यायचं, म्हणजे कोंडावरती राहतो आणि एवढा मस्त रंग आणि चकाकी या पापडाला येते. एक पापड तोडून दाखवला तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं याचा चुरमा होतो. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. नवशिकेसुद्धा सहज या पद्धतीने बनवू शकतील. त्यांचेही पापड इतकेच खुसखुशीत होतील. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.